मंद्रुप येथील इंदिरानगर भागात दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. ओक्षित काळे ते महेश रकटे यांच्या घरापर्यंत होणाऱ्या या सिमेंट रस्त्यासाठी आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून दहा लाख रुपये मंजूर करण्यात आले व त्याचे भूमिपूजनही आज करण्यात आले असल्याची माहिती महेश रकटे यांनी बोलताना सांगितले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळशीद मुगळे, भाजपचे संघटन सरचिटणीस गौरीशंकर मेणगुदले, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ, हिरेश उंबरजे, मनोज पाचवे, विजय घाले, अमोक्षित मोगलाई, शिवराज कालदे, प्रवीण पुजारी, महेश रकटे यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.
मौजे मंद्रुप येथील इंदिरानगर येथे वार्ड क्रमांक दोन येथे म मशीदनगर अ, लई दिवसापासून चिखलातून जात असल्याने अ, सर्व ग्रामस्थांना त्रास होत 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 होता आणि यांची मागणी सुभा मान्य आमदार सुभाषबापू देशमुख दलित वस्ती यांच्या सुधारणांतर्गत अ, दहा लाखाचे काम मंजूर केली, त्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.